नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. ह्या प्लॉट आहे माझा MUS 612 सोयाबीनचा आणि या प्लॉटला झालेल्या आजच्या तारखेत पूर्ण 82 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो आजच्या तारखेत. आणि सोयाबीन ही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. बघा, मागील जे मी व्हिडिओ टाकलेले होते 70-75 दिवसाचं जेव्हा सोयाबीन होता आपलं, या कालावधीमध्ये आपलं शेंड्यापासून बुडापर्यंत सोयाबीन शेंगा थोड्या पोचट होत्या, भरण व्हायची होती. पण आज या तारखेत 82 दिवस पूर्ण कंप्लीट होऊन आपल्याला सोयाबीनमध्ये थोडीशी सुधारणा दिसत आहे. जरी पाणी भरपूर असला, पाण्यावर पाणी येऊन राहिले, पण सोयाबीन पिकाचा कार्यकाळ संपत येऊन राहिला तर शेंग भरण होतच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंड्यावरच्या शेंगा भरत आल्या. पहिले शेंड्यावरची शेंगाही पोचट होती, असं वाटत होतं का शेंग भरणार काही नाही भरणार. हे बघा, आता बुडातल्या ही शेंगा भरणार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांचा एक अंदाज आहे, आता एक विचार आहे शेतकरी मित्रांनो की बा आता शेवटची फवारणी करून घ्यावं, कारण की पाणीच पाणी आहे, पाणीच पाणी येऊन राहिला बा, जर शेंग भरणार नाही तर एक फवारणी 19-19 खताची फवारणी करून घ्यावं. तर बघा शेतकरी मित्रांनो, तर फवारणीची ती काही आवश्यकता नाही आहे का, कारण की दिवसेंदिवस आपला सोयाबीनचा कार्यकाळ संपत येऊन राहिला आहे, झाडाचं आयुष्यमान संपत येऊन राहिलेलं आहे. आता अळी नाही आहे आपल्या सोयाबीनवर, पांढरी माशी पण नाही आहे, कोणताच रोग नाही आहे आणि पाणी येऊन राहिलं, सोयाबीन हिरवा आहे, कंडिशनमध्ये आहे. या कंडिशनमध्ये जर तुमचं सोयाबीन असेल तर फवारणीची आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. हां, जिथे पाणी साचलेलं आहे, पाणी धरून आहे, सोयाबीन थोडं हिरवा आहे, 70-75 दिवसाचा कालावधी आहे, तर त्या शेतकऱ्यांनी फवारणी 1-19-19 खताची फवारणी करून घ्यावं शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 80-85 दिवस झालेले असतील तर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता आपण पाणीच पाणी आहे तिकडं, 70-75 दिवस ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला झालेले आहे त्यांनी फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. कोण्या शेतकऱ्यांनी घ्यावी, ज्या शेतातनी पाणी साचून आहे, थोडंफार पाण्याचा निचरा होत नाही, सोयाबीन थोडंसं पिवळं पडणार, शेंगा थोडंसं आपल्याला पोचट दिसत आहे, त्या शेतकऱ्यांनी फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. 19-19 खताची जर फवारणी केली तर शेंगा भरून येईल, लवकर भरून येईल. कारण की कसं आहे, पाणीच पाणी आहे आणि थोडीशी जमीन पलपल झालेली आहे, फसन आहे शेतामध्ये, या अवस्थेत शेंग भरण्याला थोडासा ताण जातो, शेंग लवकर भरत नाही.
पण कालावधी निघून गेलेला आहे, 85 दिवस झालेले आहे. शेंड्यावरच्या शेंगा तुम्हाला भरलेल्या दिसत आहे आणि बुडातल्या शेंगा थोड्या पोचट आहे, तर फवारणीची काय आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. झाडाचं आयुष्यमान संपत येऊन राहिलेलं आहे आणि विनाकारण काही खर्च करून काही फायदा नाही आहे. आणि जिथे बुरशीनाशकाचा, ज्या ठिकाणी बुरशीनाशकाचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे, सोयाबीन पूर्ण अक्षरशः पूर्ण पिवळं पडलेलं आहे आणि शेंगा, झाडाच्या शेंगाही पिवळ्या आहे, तिथे फवारणी करून काही फायदा नाही आहे. कारण की आपण नुकसानाची पातळी ओलांडलेली आहे, ते काही जाग्यावर येणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. विनाकारण काही खर्च करू नका. हा 80-85 दिवस असं सोयाबीन आहे, फवारणी करू नका, ॲटोमॅटिकच सोयाबीन भरून येईल शेतकरी मित्रांनो, नैसर्गिकरित्या सोयाबीन भरून येईल. कारण की दुपारचा पाणी येतो, सकाळी अशी ऊन तपत आहे आणि शेतामध्ये कोणताच प्रादुर्भाव आहे नाही अशा या प्लॉटमध्ये, नाही अळी आहे नाही बुरशीजन्याचा रोगाचा प्रादुर्भाव आहे, तर फवारणी करून काय आवश्यकता नाही, विनाकारण खर्च आहे आपला. बघा शेंड्यावरच्या शेंगा पूर्ण भरलेल्या आहे आणि बुडातल्याही शेंगा भरत चाललेल्या आहे. हे बघा, आता इच्छा होतेच शेतकरी मित्रांची फवारणी करायला का बा आता आपला प्लॉट 80 दिवसाचा झालेला आहे, पाणीच पाणी आहे, एक फवारणी करून घ्यावं, काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. 100 दिवसात सोयाबीन आपलं भरून येते, विनाकारण खर्च आहे आणि फवारणीही करता येत नाही, पूर्ण शेतामध्ये फसन आहे. 16 लिटरचा डब्बा फवारणी करणे शक्य नाही आहे शेतकरी मित्रांनो. आणि उगाचच तुळवण करणे, मालाची तुळवण करणे काही योग्य आहे नाही. तर बघा, आणि या चार ज्या शेतामध्ये चारकोला रोड ह्या रोज जर आला असेल, चारकोला रॉट जर ह्या रोग आला असेल, बुरशीजन्य जमिनीतला जी बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, त्यांनी ती फवारणी करूच नाही, ते जागेवर येतच नाही. याच्यासाठी आपलं पीक जर 50 दिवसाचं असेल तेव्हाच टायकोडर्माची फवारणी करावी लागते शेतकरी मित्रांनो. म्हणजे समोर शेंग अवस्थेत आपल्या पिकावर बुरशी येणार नाही. आणि यावर्षी बीज प्रक्रिया करताना औषध नसन झालं, म्हणजे औषधची प्रक्रिया नसन केली, जसं वार्डन लावू शकतो आपण, बरेचसे मार्केटमध्ये आहे, तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतात नक्की बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, तर काही आवश्यकता नाही आहे. असेच ॲटोमॅटिक नैसर्गिकरित्याच भरून येते सोयाबीन. जसं आता माझ्या प्लॉटला 82 दिवसाचा कार्यकाळ पूर्ण कंप्लीट होतो आणि या 82 दिवसात आपल्याला काही ना काही परिवर्तन दिसत आहे आपल्या सोयाबीनमध्ये. हे बघा, शेंगा तर भरपूर आहे, पण काही शेंगा पोचटी आहे आणि काही शेंगा बुडातल्या, म्हणजे सारख्या कमी जास्त भरण आहे. हे बघा, शेंड्यावरच्या शेंगा बघा, प्रत्येक झाडावरच्या शेंड्यावरच्या शेंगा आपल्या MUS 600 या व्हेरायटीच्या शेंगा भरलेल्या आहे बघा.
असतील शेतकरी मित्रांनो आपले आपली माती आपले लोक या चॅनलवर 70 दिवसाचा कालावधी, 75 दिवसाचा, 71 दिवसाचा या कालावधीमध्ये आपल्या शेंडावरच्या शेंगा पोचटच दिसायच्या, पण आज 82 दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे का नाही, तर शेंगा भरलेल्या आहे. ह्याच अंदाज घेऊन तुम्हाला मी सांगत आहे, 80-85 दिवस झालेले असेल तुमचं ही शेंगा शेंड्यावरच्या भरलेल्या आहे आणि बुडातल्या शेंगा काही ना काही कमजोर आहे शेतकरी मित्रांनो. अशी जर तुमच्या शेतामध्ये अवस्था असेल सोयाबीन पिकाची, फवारणीची काही आवश्यकता नाही आहे. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये अशी अवस्था आहे का? हां, ज्याच्या सोयाबीनला 70 दिवस झालेले असतील, 65 दिवस असतील, पाणीच पाणी आहे, शेंग भरण नाही होत आहे, तर एक 19-19चा फवारणी घेऊन घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. त्याने काय होते, शेंग लवकर भरून येईल. तर आता काय होऊन राहिलं या परिस्थितीमध्ये, ज्यांची सोयाबीन लेट पेरणी आहे का नाही, पाणीच पाणी आहे आणि शेंग भरण अवस्था आहे, तर जमिनीमधून पोषक तत्व भेटत नाही, त्या कारणाने लेट होऊन राहिलं आणि लेट तर होऊनच राहिलं आणि सोयाबीनचा कार्यकाळही संपत होऊन राहिला. म्हणजे आपलं झाड कसं आहे, म्हातारं होऊन राहिलं. तर याला सर्वात जास्त पोषण तत्व पाहिजे. तर आपण याला एक 19-19ची फवारणी देऊन द्या, तुमच्या शेंगा भरेल. पण कोण्या शेतकऱ्यांनी 70-75 दिवसाच्या शेतकऱ्यांनी 65 दिवसाच्या, म्हणजे काय, कारण की मागं पूर्ण पेरण्या होते का नाही, तर कमी जास्त कालावधी राहतो. तर माझ्या प्लॉटला तर काही आवश्यकता नाही आहे, माझ्या प्लॉटला काही आवश्यकता नाही आहे, कारण की शेंगा भरत आहे आणि आता गॅरंटी झाली, आता माझं सोयाबीन पूर्ण भरणार अशी गॅरंटी आहे. असाच दुपारी पाणी येत राहिला आणि 5-6 घंट्याची जरी उघाड भेटली, पाणी किती काही आला तरी आपलं शेंगा भरतील शेतकरी मित्रांनो. फक्त अति पाणी आला, खूप पाणी आला, वाराधून पाणी आला, पाणी पूर्ण शेतामध्ये साचून राहिलं तर परिस्थिती वेगळी होईल थोडीशी. पण दररोज पाणी येत आहे, मुसळधार पाणी येत आहे दररोज, पण शेतामध्ये पाणी काही राहत नाही, पाणी निघून जातो. अशी परिस्थिती आहे माझ्या शेतात. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून आहे, पाण्याचा निचरा होत नाही, पूर्ण फसन आहे आणि 70-75 दिवसाचा कालावधी आहे, सोयाबीन पिवळं दिसते थोडंफार आणि त्याच्यातल्याही शेंगा काही ना काही भरून राहिल्या, तर त्या शेतकऱ्यांनी नक्कीच फवारणी करा शेतकरी मित्रांनो. पण फवारणी आता तुम्ही म्हणाल फसन आहे शेतामध्ये आणि आता सगळी इकडे फसन आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला जर सोयाबीन पिकवायचं असेल तर काही ना काहीतरी फवारणी आवश्यक आहे. वयाने आल्यानंतर करा, कारण की भाग बदलत पाऊस पडत आहे, सारखा पाऊस नाही, पण दररोज पाऊस आहे. आता ह्या 30 तारखेपर्यंत राहणार आहे म्हणते, सप्टेंबर महिन्यापर्यंत, आणि ऑक्टोबरच्या 5-10 ऑक्टोबरपर्यंत ह्या पूर्ण महाराष्ट्रातून निघून जाणार असा अंदाज तज्ज्ञ दिलेला आहे आपल्याला.
आणि शेतकरी मित्र असे तर्क लावतात की माझं सोयाबीन पिवळं पडलेलं आहे आणि पाणी साचून आहे, खूप पिवळं पडलं आहे, आता मी फवारणी करून आता 80 दिवसात झाला, आता एक फवारणी करून हे सोयाबीन जाग्यावर येईल. तर काही जाग्यावर येत नाही शेतकरी मित्रांनो, त्याचा कालावधी संपलेला आहे आणि त्या 4 कलर रॉट रोगाने सोयाबीन अक्षरशः पूर्ण संपलेला आहे. विनाकारण काही खर्च करू नका. आपल्याला सोयाबीनच सांगते सोयाबीनची कंडिशन कसं आहे, पीक बोलते शेतकरी मित्रांनो आपल्यासोबत. हे बघा चांगली कंडिशन आहे. वातावरणात काय होते, आता धुवारी पडली या वातावरणात बघा शेतामध्ये हवा नाही आहे, शांत वातावरण आहे, शेतामध्ये गरमी होऊन राहिली, तर या वातावरणात पांढरी माशीचा जोर जास्त करत असते शेंग भरून अवस्थेमध्ये. तर पांढरी माशीचाही फवारणी तुम्ही देऊ शकता शेतकरी मित्रांनो. एक पावडर येते धनप्रीत 250 ग्रॅम, त्याच्यातही 15 डब्बे होते, मी तेच फवारलं, त्याचाच रिझल्ट सांगत आहे मी तुम्हाला. आणि ते औषध ह्याच शेतामध्ये फवारलं मी MUS 612 मध्ये. अशी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो सध्यास. आणि 8 तासाचं सोयाबीन तर पूर्ण भरलेलाच आहे. हे बघा शेंगा बघा कशा ठस आहे, हे बघा. हे आता तुम्हाला सांगतो, आता जिथं पाणी साचून आहे का नाही तिची सोयाबीनची कंडिशन बघा. आणि हा असं जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन झालेलं असेल असं, तर फवारणी करून काही फायदा नाही. हे गेलं, हे फवारणी करूनही जागेवर नाही यायला बुरशीनं खाल्लं. हे बघा आपलं असे जर ठिकाण आहे, एकच ठिकाण आहे आपल्या शेतामध्ये, पूर्ण शेतामधून. हे बघा हे असं पाणी साचून असेल ना ते इथचं सोयाबीन गेलं, फवारणी करून काही फायदा नाही आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे पाणी जोपर्यंत माझ्या विहिरीचे लेवल खाली जाणार नाही तोपर्यंत हे पाणी काही जाणार नाही. पण हे सोयाबीन गेलं, शेंड्यावरच्या शेंगा भरलेल्या आहे, पण असंच राहिलं कार्यकाळ संपेपर्यंत त्या पण शेंगा गळणार. बघा खालच्या शेंगा बघा, शेंड्यावरच्या शेंग भरली, खालची शेंग बघा कशी बुरशी येऊन काळपट पडली. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे बघा, हे भरणार का नाही भरत, हे बघा हे गेली शेंग. अशी परिस्थिती निर्माण होते शेतकरी मित्रांनो.
आजही पाणी सांगितलं म्हणते, उद्याही पाणी आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये. तुमचं सोयाबीन कसं आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा काय अवस्था आहे तुमच्या सोयाबीनची. कारण की यावर्षी सोयाबीन उत्पादनात नक्की घट आली आहे. ह्या जर इथला पाणी नसता आला तर आपल्याला यंदा सोयाबीन पिकी होती शेतकरी मित्रांनो. पण या पाण्याने, जास्त अति पाण्याने सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.